नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि उदय सामंतमध्ये तुंबड युद्ध, ठाकरे गटाच्या नेत्यांनी पुन्हा डचकावलं. काय आहे ही बातमी आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. जिल्ह्यातील राजापूर लाजा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राजन साळवी यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. आता यावरून ठाकरे गटाचे माजी खासदार विनायक राऊत यांनी पुन्हा एकदा सामंत बंधूंना डचकावलं आहे. सध्या शिंदे गटामध्ये एकनाथ शिंदे विरोधात उदय सामंत यांच्यात तुंबड युद्ध चालू आहे असे म्हणत त्यांनी जोरदार हल्लाबोल केला. विनायक राऊत म्हणाले की सध्या शिंदे गटामध्ये दोघांमध्ये तुंबड युद्ध सुरू आहे. एकनाथ शिंदे विरुद्ध उदय सामंत असं युद्ध सुरू आहे. राजन साळवी यांचा पक्षप्रवेश एकनाथ शिंदे यांनी केला. सामंत बंधू यांना राजन साळवी नको होती, पण रत्नागिरीमध्ये आमची ताकद किती आहे हे एकनाथ शिंदे यांनी दाखवलं. राजकारणात मला डावलंय तर किती भारी पडेल, यामुळे आज उदय सामंत यांनी शक्ती प्रदर्शन केलं. एम I D सीचा फायदा दाखवत कार्यकर्त्यांना आपल्याकडे खेचलं. मात्र शिवसेना पुन्हा कोकणात ताकदीने उभे करण्याची क्षमता आमच्यात आहे असं त्यांनी म्हटलं आहे. शिवसेना ही राग आलेल्या निखऱ्यासारखी झाली आहे, त्यावर फुंकर मारण्याची गरज निर्माण झाली असल्याचं वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी केलं होतं. त्यामुळे भास्कर जाधव नाराज असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. याबाबत विचारले असता विनायक राऊत म्हणाले की त्यांचं विधान मी ऐकलं नाही. विधिमंडळाचा नेता कोण या संदर्भात चर्चा झाली होती. यावेळी सर्वांनीच एका मताने भास्कर जाधव यांचं नाव सुचवलं होतं, पण पुढे काय त्यांना बोलवायचं आहे ते मी ऐकलं नसल्यामुळे प्रतिक्रिया देऊ शकत नाही. त्यांची नाराजगी असेल तर त्यांनी उद्धव ठाकरेंशी चर्चा करायला पाहिजे होती असं त्यांनी म्हटलं. राज्यात लव जिहादच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर लव जिहाद आणि फसवणूक बाळांचा वापर करून घेतलेले धर्मांतर रोखण्यासाठी कायदा करण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारने पोलीस महासंचालक यांचा अध्यक्षतेखालील एक विशेष समिती गाठली आहे. महाराष्ट्रात जर असा कायदा झाला तर महाराष्ट्र हे देशातील दहावे राज्य असणार आहे. याबाबत विचारले असता विनायक राऊत म्हणाले की त्यांचं सरकार आहे ते नवीन कायदे आणू शकतात. लव जिहादला आमचा देखील विरोध आहे. सर्वांनी एकत्र आणून हा कायदा आणत असेल तर त्यात काही चुकीचं नाही, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.